MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील कुकुडवाड येथील ग्रामदैवत श्री हनुमान जन्मोत्सव आणि श्री ज्योतिर्लिंग यात्रा येत्या शनिवार 12 एप्रिल ते सोमवार 14 एप्रिल रोजी संपन्न होत आहे. सालाबादप्रमाणे कुकुडवाड ग्रामस्थांनी आणि यात्रा उत्सव कमिटीने 3 दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. तरी कुकुडवाड आणि परिसरातील नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केलं आहे. शनिवार दिनांक 12 एप्रिल रोजी हलगी आणि सनई चौघड्याच्या निनादात गुलालाची उधळण करीत आणि फटाक्यांची आतिषबाजीत श्री ज्योतिर्लिंग देवाचा शाही छबिना निघणार आहे. ज्योतिर्लिंग देवाची पालखीतून नगर प्रदक्षिणा काढण्यात येणार आहे. सकाळी 11 वाजता महाप्रसादाचे आयोजन केले आहे. रविवार 13 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजता भव्य जंगी कुस्त्यांचे मैदान होणार आहे. रात्री 9 वाजता पुरंदावडे येथील संजय हिवरेसह अमृता हिवरे यांचा लोकनाट्य तमाशा मंडळाचा मनोरंजनाचा बहारदार कार्यक्रम होणार आहे. सोमवार 14 एप्रिल रोजी रात्री 9 वाजता कोल्हापूर येथील हंगामा ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कुस्ती मैदानात 100 रुपयांपासून ते 1,11,000 रुपयांपर्यंतच्या कुस्त्या खेळल्या जाणार आहेत. प्रथम क्रमांकाची कुस्ती 1,11,000 रुपयांची पैलवान सागर तामखडे विरुद्ध पैलवान हरीश दिल्ली यांच्यात होणार. दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती 1 लाख रुपयांसाठी पैलवान अभिजित मोरे विरुद्ध पैलवान अनुज यादव दिल्ली यांच्यात होणार आहे. तिसऱ्या क्रमांकाची कुस्ती 75,000 रुपयांसाठी पैलवान विनायक दिडवाघ विरुद्ध पैलवान मयूर मोरे यांच्यात होणार आहे. चौथ्या क्रमांकाची कुस्ती 61,000 रुपयांसाठी पैलवान अमोल नरळे विरुद्ध पैलवान राम धायगुडे यांच्यात होणार आहे. पाचव्या क्रमांकाची कुस्ती 51,000 रुपयांसाठी पैलवान राहुल कोरडे विरुद्ध पैलवान जयराम गोरडे यांच्यात होणार आहे. त्याचबरोबर 20 नामांकित कुस्त्या आणि स्थानिक मल्लांच्या कुस्त्या आयोजित केल्या आहेत. स्पर्धेचे समालोचन म्हणून माळशिरसचे सुप्रसिद्ध समालोचक बाजीराव वाघमोडे काम पाहणार आहेत. तसेच खरसुंडी येथील हलगी ग्रुप हलगी वादन करणार आहेत. तर या कार्यक्रमास भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन कुकुडवाड ग्रामस्थांनी आणि यात्रा कमिटीने केले आहे. MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी विठ्ठल काटकर, कुकुडवाड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.